दोन हजार वीस या वर्षाकडे भारताच्या इतिहासात एक काळं वर्ष म्हणून नोंद केलं जाईल, कारण की यावर्षी कोविडच्या ज्या परिस्थितीमुळे जे भारत ज्या प्रकारे आर्थिक परिस्थितीत मागे गेला आहे त्याच्यापेक्षा कितीतरी प्रमाणात भारतीय नागरिकांचे मृत्यूसुद्धा झालेले आहेत. आणि अशा वेळी एक मेडिकल इमर्जन्सी जी आहे ती यावेळी झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती आणि यावेळी रक्ताचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा होता. शिवसेनेने सर्वात जास्त रक्तदान शिबिर आयोजित केले आहेत आणि हे कार्य अजूनसुद्धा अविरतपणे चालू आहे. आज अशाच प्रकारे कांदिवलीमध्ये इथे चारकोप येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आपल्यासोबत या रक्तदानाच्या शिबिराप्रसंगी शिक्षण समिती अध्यक्ष आणि नगरसेविका संध्या जोशी मॅडम आहेत, त्यांच्याशी पण या आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलूया आपण जरा. नमस्कार मॅडम, स्वागत आहे आपलं. मॅडम, काय सांगाल आज आजचा कार्यक्रम आहे रक्तदान शिबिराचा?
आज पूर्ण मुंबईची परिस्थिती, या महाराष्ट्राची परिस्थिती आपण बघितली असता की आपल्या महाराष्ट्रामध्ये रक्ताची कमतरता लाभलेली आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख आपले लाडके सगळ्यांचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी आव्हान केलेलं आहे की रक्ता रक्तदान करणं गरजेचं आहे, रक्ताची कम तुटवडा झालेला आहे, त्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना रक्तदान करावं लागणार आणि त्या त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या आदेशानुसार आम्ही ठिकठिकाणी शिवसेना रस्त्यावर उतरून आज प्रत्येकाचं तुम्ही बघत असाल तर प्रत्येक शाखेमध्ये आज अशा पद्धतीने आपलं रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे आणि रक्तदान शिबिराला सुद्धा चांगला प्रतिसाद आमच्या आमच्या इथे मिळालेला आहे. आमचा आज वॉर्ड नंबर अठरा युवासेना आणि शाखा क्रमांक अठराच्या वतीने आज आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आठ दिवसा अगोदरसुद्धा बोरिवलीकर बोरिवलीच्या वतीने युवासेनेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी केला, त्या ठिकाणी पण आठशे बॉटल्स जवळपास आम्ही डोनेट केलं आणि ह्या ठिकाणी पण आमचा मानस आहे की पाचशेच्या आसपास आम्ही इथे बॉटल डोनेट करणार आहोत. आणि जी जी संयुक्त आम्ही ज्यांचा आधार घेतला आहे कच्छ सेवा संघ यांच्या माध्यमातून आम्ही ही राबवलेलं आहे आणि या ठिकाणी खूप छान प्रति प्रतिसाद आहे. उद्धव साहेबांनी वाक्य घोषवाक्य आहेतच की आपल्या रक्ताची जिथे तुटवडा येतो त्यावेळेला शिवसेनाच प्रत्येक वेळेला रस्त्यावर उतरते आणि सगळ्यांना मदत करत असते. त्या पद्धतीने आज इथे चित्र आपल्याला दिसत आहे.
धन्यवाद मॅडम. संध्या जोशी मॅडम आपल्याबरोबर बोलल्या. आता आपल्यासोबत पांडुरंग देसाई साहेब बोलतील. ऐंशी टक्के समाजकारण या वचनाला शिवसेना अजूनही जागते, काय सांगाल सर?
वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला दिलेलं जी परंपरा आहे, दिलेला शब्द आहे त्यांनी शिवसैनिकांना, तो अजूनही आम्ही ती परंपरा जपतोय. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. पण याच्याही पलीकडे मी जाऊन बोलेल की आपल्याला आता त्यांचेच पुत्र पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आज आम्हाला आमच्या सगळ्यांच्या, तुमच्या, आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या नशिबाने आज मुख्यमंत्री म्हणून लाभलेले आहेत. आणि तुम्ही बघता की कोविड काळात आज जवळ सात आठ महिने झाले, आज हा कोरोना संपलेला नाही आहे. तुम्ही आज बघता की आपण शाखा क्रमांक अठराच्या वतीने अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही शिस्तबद्ध मास्क वापरून, सॅनिटायझर करून, सगळं सोशल डिस्टन्सिंग पाळून आज हा कार्यक्रम करतोय. या कार्यक्रमाला आमच्या लोकप्रिय नगरसेविका, प्रभाग समिती अध्यक्षा संध्याताई यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्याने या ठिकाणी आज भव्य दिव्य आम्ही रक्तदान शिबिर करतोय. त्याचप्रमाणे आमच्या युवासेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, युवासेनेचे पदाधिकारी आहेत, बोरिवली विधानसभेचा विभागाधिकारी माझ्यासमोर आहेत, महिला शाखा संघटक आहेत, असे असंख्य कार्यकर्ते या शाखेचे गेली सातत्याने चार दिवस या कार्यक्रमासाठी मेहनत करत होते. मला मुद्दा म्हणून सांगायचं असेल की कुठलंही संकट मुंबईमध्ये आलं, महाराष्ट्रावरती आलं किंवा देशावरती आलं, पहिली जर त्याच्यामध्ये उडी घेत असेल तर बाळासाहेबांचा शिवसैनिक घेतो. हे आम्ही आता या सात आठ महिन्यामध्ये या करोनाच्या काळात दाखवून दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेला आम्हाला मुख्यमंत्र्यांचे आदेश आले ते आदेश पाळून आम्ही या आदेशाचं पालन करून ही संघटना आम्ही पुढे पुढे चालवत नेत आहे. अनेकांनी आमच्यावरती टीका केली, आमच्या मुख्यमंत्र्यांच्यावर टीका केली, पण आपण तिकडे दुर्लक्ष करून जे आमचं काम आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हा आम्ही जी परंपरा आहे किंवा बाळासाहेबांनी जो दिलेला आम्हाला मंत्र आहे ते शिवसैनिक आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहे. आणि याच्याही पुढे या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे दिवस येतील का आम्हाला खात्री आहे की आमचे जे पक्षप्रमुख आहेत, जे आता सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ती नक्कीच या महाराष्ट्राला सोन्याचे दिवस आणल्याशिवाय राहणार नाही, ही आमच्यासारख्या सामान्य शिवसैनिकांच्या मनामध्ये आशा आहे.
Thank you साहेब. हे रक्तदान शिबिर जे आहे ते यशस्वी करण्यामध्ये युवा सैनिक यांचासुद्धा महत्त्वाचा वाटा आहे. त्यांच्यासोबत शिवसैनिकसुद्धा खांद्याला खांदा देऊन काम करत आहेत. असेच एक
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज जो हा रक्तदान शिबिर आयोजित केला आहे, हा शिवसेना शाखा क्रमांक अठरा युवासेना शिवसेना शाखा क्रमांक अठरा आणि युवासेना मिळून हा रक्तदान शिबिर आयोजित केला आहे. मागच्या दोन हफ्त्या अगोदरच आपण युवासेनातर्फे सेक्टर नंबर चार म्हणजे ह्याच वॉर्डमध्ये आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं, तेव्हा आपण एकशे बासष्ट बॉटल जमा केलेली, आज दोनशे बॉटल पार केली आहे. मला वाटतं जर आम्ही संयुक्त एकत्र केलं असतं तर नक्कीच आम्ही पाचशे साडेपाचशेचा आकडा पार केला असता. त्याबद्दल मी पहिले तर सर्व रक्तदाताचे जे स्वतः उतरतात आहे, आज कोविड काळात तुम्हाला माहिती रक्ताची कमी आहे, स्वतः उतरून जे मैदानात उतरून स्वतः रक्तदान करताय त्या सर्वांचे आभार मानतो. आणि एक गोष्ट मी सांगू इच्छितो की गेली सहा महिने वारंवार रक्तदानचं मुख्यमंत्री आवाहन करत आहे, पण फक्त आणि फक्त शिवसेना एक अशी पक्ष आहे जी सातत्याने रक्तदान करते, इतर कोणताही पक्ष रक्तदानसाठी एवढ्या ताकदीने उतरला नाही आहे. त्याबद्दल मी या विभागाचा विभाग अधिकारी म्हणून मला एक अभिमान वाटतो की मी या पक्षात आहे आणि मला शिवसैनिक असल्याचा अभिमान वाटतो. धन्यवाद.
तर आपण पाहू शकता अत्यंत मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर जे आहे ते इथे आयोजित केलं गेलं आणि असंख्य तूट भरून काढण्याचा प्रयत्न केला जातोय. यावेळी उपशाखा अधिकारी विनायक पोखरकर यांची उपशाखा प्रमुख म्हणून त्यांची पोस्ट वाढवण्यात आली आहे. त्यांचं काम बघून ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. विनायकजी, खूप खूप स्वागत आपलं महाराष्ट्र स्वराज्य न्यूजमध्ये. काय सांगाल आज कशा प्रकारे नियुक्तीच्या धर्तीवरच आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं?
धन्यवाद. सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांच्या आव्हानाला आम्ही साथ दिलेली आहे. मी युवा सेनेमध्ये कार्य करत होतो. युवा सेनेमध्ये मी कार्य करत असताना माझं काम बघून मला आज शाखा क्रमांक अठराच्या वतीने मला आज उपशाखा प्रमुख म्हणून माझी नव्याने नियुक्ती करण्यात आलेली आहे. उपविभाग प्रमुख माननीय श्री पांडुरंगजी देसाई, त्याचबरोबर आमच्या कार्यसम्राट नगरसेविका संध्या विपुल जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली माझं हे या विभागामध्ये काम बघून त्यांनी माझी नियुक्ती केलेली आहे. त्याचप्रमाणे कोविडच्या काळामध्ये आम्ही भरपूर म्हणजे जनसामान्यांच्या घरामध्ये पोचलो. त्याचबरोबर आम्ही वा मास्क वाटप घेतले, ब्लड कॅम्प घेतले, त्यानंतर आरोग्य शिबिर घेतले. हे सगळं काम बघून आज माझी याची पोचपावती मला मिळाली असं मी समजतो. म्हणून आम्ही शाखा क्रमांक अठराच्या वतीने सुजाताताई शिंगाडे, आमचे उपविभाग प्रमुख माननीय श्री पांडुरंगजी देसाई, त्यानंतर आमचे श्रीराम काटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे र महारक्तदान शिबिर घेतलेले आहे. त्याचबरोबर आमच्या विभागाच्या लोकप्रिय कार्यसम्राट नगरसेविका संध्या विपुल जोशी आज त्या शिक्षण समिती अध्यक्ष आहेत. त्यांनी मला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन केले, त्यांची बदौलत मी आज या पदावर पोहोचलेलो आहे. त्याचबरोबर माझे गुरुवर्य म्हटलं तरी काही हरकत नाही, आदरणीय विपुल जोशी यांच्यामुळे आज मी इथे या पदाला आलेलो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपल्यासोबत विभाग क्रमांक एकच्या महिला संघटक सुजाता शिंगाडे मॅडम आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण जरा बोलूया. मॅडम, काय सांगाल आजच्या रक्तदानाबद्दल?
सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज आपले पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जे आवाहन केलं प्रत्येक शाखेमध्ये आणि प्रत्येक शिवसैनिकांना का रक्तदान रक्त रक्तपुरवठा हा कमी पडत आहे, तर प्रत्येक शाखेने आणि प्रत्येक शाखा प्रमुखांनी याचा रक्तदानाचे प्रा कार्यक्रम घेऊन आज शिवसेना पक्ष कोविडमध्ये, करोनामध्ये सगळ्यांच्या समोर दिसतोय, लोकांना माहिती आहे. रक्तदान असो, सॅनिटायझर वाटप असो, स्टीम वाटप असो, प्रत्येक हा शिवसेना अग्रेस आहे प्रत्येक ह्याच्यावर. आणि आमच्या प्रत्येक शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, नगरसेविका, आमची सर्व शाखेची टीम, शाखा क्रमांक अठराच्या टीमनी सगळ्यांनी मेहनत करून या कार्यक्रमाचे आयोजन केले. त्याच्यात युवा सेनासुद्धा सामील आहे. आणि या कार्यक्रमामध्ये जवळजवळ मला वाटतं दो दोनशे पन्नासच्या पुढे रक्तदानाचा आकडा गेलेला आहे. आणि अजूनही मला असं वाटतं का तीन वाजेपर्यंत आपला टायमिंग आहे, तर तीनशेच्या पुढे नक्कीच हा रक्तदानाचा आकडा होईल आणि याला या रक्तदानाचा लोकांना उपयोग होईल असं मी शाखा क्रमांक अठराच्या वतीने आणि विभाग क्रमांक एकच्या वतीने सा इथे बोलते. आपल्या विभागाच्या कार्यसम्राट नगरसेविका आणि शिक्षण समिती अध्यक्ष संध्याताई जोशी यांच्या संयुक्त आणि कच्छ युवा संघ आणि शाखा क्रमांक अठरा यांनी मिळून जर हा रक्तदान कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी त्यांना विभाग क्रमांक एकच्या वतीने शुभेच्छा देते. फक्त शिवसेनेचेच कार्यकर्ते आणि शिवसेनाच काम करते, कारण आज मुख्यमंत्री सुद्धा शिवसेना पक्षाचे आहेत. महाराष्ट्रामध्ये नंबर वनला म्हणून मुख्यमंत्री आलेले आहेत आणि शिवसेना सातत्याने हे काम नेहमी करत राहील. तसेच आपले उपविभाग प्रमुख पांडुरंग देसाई यांचा आशीर्वाद आणि यांचा हात सगळ्यांच्या पाठीशी असल्यामुळे शाखा शाखा प्रमुख आपले श्रीराम काटे आणि श्रुती परब हे सुद्धा या या कामामध्ये सगळ्यांनी झोकून दिलेलं आहे आणि नक्कीच तीनशेचा आकडा पुढे पार होईल अशी मी अपेक्षा ठेवते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मॅडम, अ, मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर जे आयोजित केलं गेलं आहे, चांगला प्रतिसाद अ, पाहायला मिळतोय. अ, कशी सर कार्यकर्त्यांनी हे सगळे म- हे केलेलं आहे?
सर्व कार्यकर्त्यांनी अ, सुरुवात आपली एक दोन आठवड्याच्या अगोदरपासूनच झाली. त्यावेळेला प्रत्येकाने सर्वात प्रथम जे आपले मेसेजेस होते आपले रक्तदान करण्याचे, ते एकमेकांना एकमेकांच्या ग्रुपमध्ये पाठवायला सुरुवात केली. जसे जसे ज्यांची माणसं होती त्याच्या माउथ टू माउथ त्यांनी पब्लिसिटी केली की आमच्या इथे रक्तदान शिबिर आहे आणि त्या पद्धतीने एकास एक लोकं जोडली गेली. आता जर आम्ही एका माणसाला सांगितलं तर पुढे त्याने अजून चार पाच माणसांना सांगितलं. तसं आमचं हे रक्तदान शिबिराचं कार्य अगदी व्यवस्थितपणे आणि सुंदररित्या पार पाडलं जात आहे. यामध्ये सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे, त्यामुळे मी सर्वांना धन्यवाद देते. तिथेच थांबते.
अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्यासोबत हे सर्व पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळतात आणि आजचा जे अ, यशस्वी अ, रक्तदान जे महारक्तदान शिबिर म्हणून आपण अ, त्याला म्हणू शकतो आयोजित केलं गेलं आहे. अ, यासोबत संध्या जोशी मॅडम यांचंसुद्धा मार्गदर्शन लाभ- लाभलं. तसेच अ, विभाग संघटक महिला तसेच अ, पुरुष विभाग संघटक या सर्वांचं मार्गदर्शन आणि त्यांची मेहनत असं सध्या आपण म्हणू. मी अनिल सकपाळ, maharashtra swarajya news, Mumbai.